आळक राजाने भगवंताचा धावा केला. 12 वर्षाची तपश्चर्या संपली आणि दत्त महाराजांनी याची नोंद घेऊन दत्त महाराज आळक राजा पुढे येऊन उभे राहिले आणि प्रसन्न होऊन आळकाला म्हणतात, राजा डोळे उघड, काय पाहिजे तुला सांग. त्यावेळेला आळकाच्या ज्या गोष्टी शंका होत्या त्या सगळ्या निरसन केल्या महाराज. आळक राजाने काही प्रश्न उपस्थित केले, त्याचेही भगवान माय बापा सख्या सज्जना सोडविता तूच जाणे, तुझ्या वाचून आमासी सखा नाही त्रिभुवनासी, आता जडलो पायासी.